अरे काय देवा तुझी सतान त्वारे सगळंच ठेवलं हाता. उभ्या मुगाचं मेदग झालं माया डोळ्यात देखता. उभ्या मुगाचं मेदग झालं माया डोळ्यात देखता. मिरगापासून जीव लावला साजरा होईन म्हणलं पोळा. अरे कशाचा आलाय पोळा, निसता पुंजाच केला गोळा. नवरा बायकोच्या डोळ्याला पाणी मुगाचे दाणे पाहता. उभ्या मुगाचं मेदग झालं माया डोळ्यात देखता. काय देवा तुझी सतारे तो सगळं ठेवलं हाता. उभ्या मुगाचं मेदग झालं माया डोळ्यात देखता. मोठ्या हौशीना गाडी बनली मुग मोठ्या मध्ये न्याला. आळती म्हणी तुमचा माल लय राव डागी झाला. पाच हजाराचा मुग तडक दोन हजारावर गेला. डोळ्याला व पाणी आलं मुगाची पावती पाहता. उभ्या मुगाचं मेदग झालं माया डोळ्यात देखता. बळच बांधलं कंबर पाहून सरकीच रे पाल. असं झडग लावलं पंधरा दिवस फुल नाही आलं. वारून पाहिले झाडे निसते दिसते दोन चार बोंड. शावकाराला कसं दाखवू हे काळ तोंड. कोणीतरी ऐकून घ्या या शेतकऱ्याची कथा. उभ्या मुगाचं मेदग झालं माया डोळ्यात देखता. काय देवा तू सतत सगळं ठेवलंय हाता. उभ्या मुगाचं मेदग केलं माया डोळ्यात देखता. शाहीर लक्ष्मण करे जोडणी शेतकऱ्याचं गाणं. राव इसरामा गुरु माझा गेवराई ठाण. कोणीतरी ऐकून घ्या दादा या शेतकऱ्याची व्यथा. उभ्या मुगाचं मेदग झालं माया डोळ्यात देखता. उभ्या मुगाचं मेदग झालं माया डोळ्यात देखता.
काय नाव आहे तुमचं?
जय जवान जय किसान.